तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बिग बॉस मराठी खबर या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात झाली आहे एक मोठी भानगड. तर नेमकी भानगड काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच बिग बॉसचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी आणत राहणार आहे. तर मित्रांनो, घरात झालं असं आहे की सूरज निक्कीला म्हणतो की तुम्हीसुद्धा रूल ब्रेक केला आहे आणि तुम्हीसुद्धा बेडवर बसला होता. तर त्यावरूनच सूरज आणि निक्कीचा वाद सुरू होतो आणि निक्की त्याला म्हणती, तू माझं रूप असं बघशील की तू इमॅजिनही करू शकणार नाही. तर त्यानंतर बिग बॉस बोलवतात सूरज चव्हाणला कन्फेशन रूममध्ये आणि सूरजला सांगतात की तू बिंदास खेळ. त्यावर सूरज त्याचा फेमस डायलॉग मारतो की आता मी कोणाला घाबरत नाही, गोलीगत आणि सूरज चव्हाणच आता फक्त किंग. आणि प्रोमोमध्ये दिसून येते की तो गार्डन एरियामध्ये खुर्ची उचलून खाली आदळण्याचाही प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.